नमस्कार shetakari मित्रांनो, Parineeti Advanced Agriculture Practice या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. आज आपण बघू शकता तिकडे मधमाशी आकर्षित करण्यासाठी आपण गूळ आणि इलायची पावडर ह्यांचं मिश्रण करून चुलीवरती वितळण्यासाठी ठेवलेलं आहे. हे बघू शकता, ह्याच्यामध्ये गूळ आणि वेलची टाकलेली आहे आणि हे चुलीवरती मस्तपैकी <clears throat> उकळणं चालू आहे, जेणेकरून याचा गंध दूर दूरपर्यंत जाऊन मधमाशीसाठी एक आमंत्रण देण्याचं काम करतोय आपण. हे आपले शेवग्याच्या प्लॉटच्या मध्येच बरोबर करत आहे आपण दोन्ही प्लॉटच्या मध्ये. हा बघा आपला जुना शेवग्याचा प्लॉट, सेटिंग ही चांगलं झालेलं आहे आणि फुलंही भरपूर आहेत. ह्या फुलांचं परागीभवनासाठी, पॉलिनेशनसाठी मधमाशींची खूप गरज आहे. आता प्लॉटमध्ये मधमाशी अजिबात नसल्यामुळे आपण हा मधमाशी आकर्षित करण्यासाठी त्यांना गुळाचा सुगंध आणि त्यामध्ये वेलचीचा सुगंध असा दूर दूरपर्यंत जाऊन त्यांना आकर्षित करण्यासाठी आपण त्यांचं पाण्यामध्ये उकळण करत आहे. हे बघा आपला प्लॉट, खूप दिवसानंतर आज व्हिडिओ टाकतोय आपल्या shetakari मित्रांसाठी. हे बघा, अतिशय सुंदर फ्लॉवरिंग अजून उमलतंय. काल आपण ह्या प्लॉटवर परवा कस्टोडियाचा स्प्रे मारला, 0.75 0.60 मिलीने. हे बघा, नवीन ही सेटिंग चालू आहे. मित्रांनो, मोबाईल नवीन घेतल्यामुळे आता तुम्हाला व्यवस्थित ह्याची क्लॅरिटी दिसत असेल. हे बघा, सेटिंग चालू आहे, पण प्लॉटमध्ये मधमाशी गायब झाल्यामुळे आपण थोडं मधमाशीसाठी प्रयत्न करत आहोत. अजून एक प्रयोग करायचा आहे मधमाशीसाठी. हे बघा आपल्या पहिल्या शेंगा 2 फुटाच्या वर शेंगा झालेल्या आहेत. हे बघा, हे घोडा उठतोय का किती जवळ गेलं तरी. हे बघा, आपल्या जुन्या प्लॉटची अशी कंडिशन आहे.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपण मधमाशी आकर्षित करण्यासाठी अजून दुसरा एक पर्याय शोधला आहे, तो पण तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, आपल्या प्लॉटची कंडिशन कशी आहे हे बघा. आपली फुलं थोडी कुजत असल्यामुळे काल आपण परवा ह्याला कस्टोडियाचा स्प्रे घेतला आहे 0.60 मिलीने. तो प्लेन घेतला आहे आपण, त्याच्यामध्ये दुसरा काही टाकलं नाही. फक्त प्रत्येक वेळेस स्प्रे घेताना आपण pH हा बॅलन्स करत असतो, जेणेकरून स्प्रेचा उत्तम रिझल्ट मिळावा. हे बघा, अशी कंडिशन आहे. थोडी फुलं कुठंतरी सेटिंग झालेलं कुजताना दिसत होतं देठापाशी, त्यासाठी आपण कस्टोडिया की ज्यामध्ये ॲमिस्टार आणि फॉलिक्युअर असते त्याचा स्प्रे घेतलेला आहे आपण. हे बघा, एकदम पांढरी शुभ्र फुलं आहेत. पाणीही एकदम आपण मेंटेनमध्ये देतो आहे, एकदम कंट्रोलमध्ये. हे बघा शेंगा, सगळा प्लॉट आपण असा वाकवून बांधलेला आहे. आज शेंगा काढलेल्या आहेत. आजचा दर आहे 300 रुपये. आज जास्त नाही पण एक 30-40 किलो शेंगा आपल्या एका पोत्यात भरतील. परवा आपण 240 रुपयाने माल काढला होता. ही बघा, अशी शेंग झाली पाहिजे अंगठ्यासारखी. थोडी लाल शेड आहे, पण सध्या दर तेजीत असल्यामुळे एकदम चांगला भाव मिळत आहे आपल्याला, चांगले पैसे होत आहेत. साधारण 600-700 किलो माल गेलेला आहे आणि 1 लाखाच्या वर आपल्या आत्तापर्यंत झालेले आहेत ह्या 500-550 झाडामध्ये. अशी कंडिशन आहे मित्रांनो. आणि अजून झाडावरती कमीत कमी 3-4 टन माल सेटिंग आहे, जो की 3 आठवड्यामध्ये हार्वेस्टिंग करता येईल. एकदम अशी सुंदर कंडिशन आहे मित्रांनो. फक्त मधमाशी गायब असल्यामुळे आपण मधमाशीसाठी थोडे प्रयत्न चालू केलेले आहेत.
चला मित्रांनो, तुम्हाला दुसरा पर्याय दाखवतो मधमाशी आकर्षित करण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण नवीन प्लॉटचा व्हिडिओ आपण सेपरेट बनवूया, कारण मला ह्या चुलीला जाळ घालावा लागतोय. गूळ उकळण्याची प्रक्रिया बंद नाही करून जमणार. हे बघा मित्रांनो, आपण ह्या जारमध्ये आपण गूळ भिजत घातला आहे आणि त्या गुळामध्ये एक पेंडीचं पोतं असतं आपलं ज्यूटचं, ते आपण भिजाय घातलेलं आहे. हे चांगलं मुरून देऊन हे उद्या आपण एका झाडावरती ठेवणार आहे, जेणेकरून खूप वेळ त्याचा पाणी, ह्याचा सुगंध पसरत राहील. ते पोतं लवकर वाळत नाही, त्यामुळे तो एक प्रयोग करणार आहे आपण. हे बघा पाठीमाग आपलं जीवामृतचा फिल्टर. तर ठीक आहे मित्रांनो, कसा वाटला आपला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ शेती संदर्भात, मुख्यत्वे करून शेवगा संदर्भात आपण टाकत राहू. धन्यवाद.